सप्रेम नमस्कार. Suhas Gokhale इन्स्टिट्यूट ऑफ Astrology मध्ये आपले स्वागत आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक केस स्टडी आपल्यासमोर सादर करत आहे. पण त्यापूर्वी एक निवेदन. या व्हिडिओमधला आवाज हा माझा नाही, तो ए आय तंत्र वापरून निर्माण केला आहे. अर्थात ए आयचा वापर फक्त आवाजापुरताच मर्यादित आहे. ही केस स्टडी माझ्याकडे आलेल्या एका जातकाची आहे. ती सत्य घटनेवर आधारित आहे. ही सर्व केस, तिची हिस्ट्री, दाखवण्यात आलेले सर्व चार्ट्स, त्याचे केलेले ॲनालिसिस, काढलेले निष्कर्ष, घेतलेला ताळा पडताळा हे सर्व कंटेंट माझे स्वतःचे आहेत. हे कंटेंट तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारे ए आयची मदत घेतलेली नाही. हा व्हिडिओ माझ्या सुमारे चाळीस वर्षांच्या अभ्यासातून आणि अनुभवातून निर्माण झाला आहे. आवाजासाठी ए आय वापरण्याचं कारण अगदी साधं आहे. ऑडिओ रेकॉर्डिंग आणि त्याचं प्रोसेसिंग हे फार वेळ काढू काम आहे. सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे हा ताण घेणे मला शक्य नसल्याने केवळ नाईलाजाने हा पर्याय निवडला आहे. ए आय तंत्राने निर्माण केलेला आवाज वगळता हा व्हिडिओ कोणत्याही अंगाने ए I generated video नाही. व्हिडिओतला आवाज ए आय निर्मित आहे म्हणजे सगळा व्हिडिओच ए I generated असणार असा कोणाचा गैरसमज होऊ नये म्हणून हा खुलासा करावा लागत आहे. धन्यवाद. व्हिडिओ पुढे चालू. काही वेळा जातक असा एखादा प्रश्न विचारतो की हसावे का रडावे हेच कळत नाही. आपल्यासाठी कदाचित तो प्रश्न हास्यास्पद असेल, पण जातकास त्या प्रश्नाबाबत फार गंभीर असतो. त्या प्रश्नात त्याच्या भावना गुंतलेल्या असतात. आता श्री जैन यांनी विचारलेला हा प्रश्नच पहा. यात श्री जैनांनी एका माकडाला, हो, चक्क एका माकडाला आरोपी बनवले होते. काय केले होते या माकडाने? श्री जैनांनी आपला आवडता लकी शर्ट एका लॉन्ड्रीवाल्याला धुण्यासाठी दिला होता. पण तो शर्ट काही परत मिळाला नाही, कारण लॉन्ड्रीवाल्याच्या म्हणण्यानुसार तो शर्ट एका माकडाने पळवला आहे. प्रश्नकुंडलीवरून ह्या शर्टचा शोध घ्यावा असा श्री जैनांचा आग्रह होता. मी खरेच प्रश्नकुंडली मांडून या प्रश्नाचे उत्तर शोधायला सुरुवात केली. नेमके काय झाले असावे? शर्ट माकडाने पळवला असेल का? शर्ट सापडेल का? या साऱ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मर्कट लीला भाग दोन. चला, एक निकाल लागला, ते माकडच चोर आहे. आता याला कसा पकडायचा? माकडाचा आणि लॉन्ड्रीवाल्याचा प्रतिनिधी एकच आहे, म्हणजे ते माकड त्या लॉन्ड्रीवाल्याच्या ओळखीचे, नेहमीच्या उठण्या बसण्यातले आहे की काय? ओळखीचे माकड? ते माकड आणि तो लॉन्ड्रीवाला संध्याकाळी आपली कामेधामे संपल्यानंतर पळवलेल्या शर्ट, साड्या आणि पॅन्ट्सचा हिशोब लावून झाल्यावर निवांत हसी मजाक करत हुक्का ओढत बसलेले हे चित्र डोळ्यासमोर उभे करत मी उगाचच हसून घेतले.
आता आपण त्या शर्टकडे लक्ष देऊ. शर्ट ही वैयक्तिक वापरातली वस्तू असल्याने तो पत्रिकेतल्या द्वितीय स्थानावरून पाहायचा. द्वितीय स्थानात कन्या राशी आहे. द्वितीय स्थानात कोणताही ग्रह नसल्याने एकटा बुध हा त्या शर्टचे प्रतिनिधित्व करणार आहे. बुध अष्टम स्थानात मीन राशीत आहे. बुधाच्या अष्टम स्थानात असणे लक्षवेधी आहे, कारण हे स्थान जातकाच्या नुकसानीचे, मनस्तापाचे स्थान आहे. आता हा शर्ट माकडाने पळवला असेल तर तो त्या माकडाकडे असणार, किंवा लॉन्ड्रीवाल्याने चोरला असेल तर तो लॉन्ड्रीवाल्याकडे असणार. माकड आणि लॉन्ड्रीवाला यांचा प्रतिनिधी एकच आहे आणि तो म्हणजे शनी. हा शनी षष्ठम भावात वीस मकर शून्य आठ अंशावर आहे. म्हणजे वीस मीन बावन्न वरचा बुध शर्ट आणि वीस मकर शून्य आठ वरचा शनी लॉन्ड्रीवाला किंवा माकड यांच्यात अगदी नुकताच लाभयोग होऊन गेला आहे. बुध जलद गतीचा ग्रह असल्याने तो शनीशी लाभयोग करून जरासा म्हणजे फक्त चव्वेचाळीस कला पुढे सरकला आहे. हे अंतर इतके कमी आहे की हे दोन्ही ग्रह या लाभयोगाच्या दीप्तांशातच आहेत. म्हणजे त्या अंगाने ते अजूनही लाभयोगातच आहेत असे समजले तर फारसे चुकीचे ठरणार नाही. याचा अर्थ शर्ट अजूनही त्या माकडाकडे किंवा लॉन्ड्रीवाल्याकडेच असणार. लॉन्ड्रीवाला खोटे बोलत नाही हे आपण ठरवले आहेच, त्यामुळे शर्ट अजूनही त्या माकडाकडेच असणार. आता माकड काही तो शर्ट घालून मिरवणार नाही, त्यामुळे त्याने तो शर्ट कोठेतरी फेकून दिला असणार हे नक्की. आता माकडाने फेकलेला शर्ट शोधला तर सापडेल का? आधी त्या माकडाने शर्ट कोठे फेकला असावा याचा एक अंदाज घेऊ. चोरीस गेलेली वस्तू बघायची असेल तर त्या वस्तूचा प्रतिनिधी ग्रह कोणत्या भावात आहे, तिथे कोणती राशी आहे आणि प्रतिनिधीचा राशीस्वामी यांचा एकत्रित अभ्यास करून निर्णय घेता येईल. बुध चोरलेल्या वस्तूचा म्हणजे शर्टचा प्रतिनिधी तो स्वतःच्याच कन्या राशीत आहे. बुध अष्टम स्थानात मीन राशीत आहे. मीन राशी आणि अष्टम स्थान यांचा मेळ घातला तर असे दिसते की हा चोरलेला शर्ट एक पश्चिम दिशेला पण जरासे दक्षिणेकडे सरकलेला भाग म्हणजेच साऊथ वेस्ट दिशेला सापडेल. दोन वस्तू फार लांबवर केलेली नाही, सापडली तर जवळच्या परिसरातच सापडेल. तीन वस्तू फार उंचावर नसेल, बहुधा अगदी जमिनीलगतच असेल. हे स्वाभाविकच आहे. माकडाने पळवलेला शर्ट फेकून दिला असणार आणि तो जमिनीवर पडलेला असणार. चार वस्तू साधारण अशा ठिकाणी सापडायची शक्यता आहे: जमिनीवर, नदीकाठ किंवा तलाव, नाला, ओढा, कॅनाल, मोठे पाण्याचे डबके, पोहण्याचा तलाव यांच्या काठावर, चिखल, दलदल, ओल असलेली पाणथळ जागा, पाईपलाईन्स, मोठा दवाखाना, रसायनांचा कारखाना, सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याची जागा, सिनेमा थिएटर, फोटो स्टुडिओ.
यावरून हे एक सिद्ध झाले की शर्ट नक्की त्या लॉन्ड्रीवाल्याकडे नाही. तसे असते तर ती जागा वेगळी आली असती. इस्त्री, कपडे धुण्याची भट्टी हा प्रकार उष्ण दमटमध्ये मोडतो. चोरलेला शर्ट तो लॉन्ड्रीवाला जमिनीवर नक्कीच टाकणार नाही. तो कोठेतरी कपाटात, ट्रंकमध्ये, इतर कपड्यांच्या ढिगाऱ्यात लपवून ठेवेल. आपल्याला ज्या जागेचे संकेत मिळाले त्यात ही लॉन्ड्रीवाल्याची जागा बसत नाही. म्हणजे शर्ट नक्की त्या माकडानेच पळवला आहे. शर्ट आपण अंदाज केल्या जागेत शोध घेतला तर सापडेल का? शर्ट जर सापडणार असेल ना, तर जातकाचे प्रतिनिधी आणि शर्ट यांच्यात कोणता तरी योग व्हायला पाहिजे. रवी म्हणजे जातक आणि बुध म्हणजे शर्ट, दोघेही मीन आणि मेष या पाठोपाठच्या राशीत असल्याने जातकाला शर्ट वापस मिळणार नाही. त्या शर्टचे शेवटी काय होणार? हरवलेल्या, चोरीस गेलेल्या वस्तूंबाबत त्या वस्तूचा शेवट कसा होतो हे पाहिले तर काही सुगावा लागू शकतो. शर्ट द्वितीय स्थानावरून त्याचे चतुर्थ स्थान म्हणजेच पंचम स्थान. पंचमावर गुरुची धनु राशी आहे. पंचमेश गुरु पंचमातच आहे. वीस मीन बावन्न वरचा बुध शर्ट आणि चोवीस धनु वीस वरचा गुरु शर्टची अखेर यांच्यात केंद्रयोग होत आहे आणि त्याच्यात जरासे आधी बुध आणि तेवीस मकर शून्य पाच वरचा प्लुटो यांच्यात लाभयोग होत आहे. याचा अर्थ शर्ट नष्ट होणार आहे, म्हणजेच सापडला तरी वापरण्याच्या लायकीचा राहणार नाही. हे बघत असताना मला एक ग्रहयोग दिसला. अठरा मेष चौदा वरचा रवी जातक आणि वीस मकर शून्य आठ वरचा शनी लॉन्ड्रीवाला किंवा माकड यांच्यात अगदी दोन अंशात केंद्रयोग होणार आहे. म्हणजे जैन आणि माकड किंवा जैन आणि लॉन्ड्रीवाला यांच्यात पुन्हा एकदा संवाद होणार, म्हणजेच काहीतरी वाजणार आहे. आता सगळी माकडे इथून तिथून दिसायला एकसारखीच दिसतात, तेव्हा नेमक्या कोणत्या माकडाने शर्ट पळवला हे कसे कळणार? जर ते माकड जैनांचा पळवलेला शर्ट घालून बसत असेल तर गोष्ट वेगळी, आणि माकडाशी काय आणि कसे भांडणार हो? म्हणजे भांडण होणार आहे ते जैन आणि लॉन्ड्रीवाल्यातच. जैनांचा स्वभाव पाहता ते लॉन्ड्रीवाल्याशी हुज्जत घालून हरवलेल्या शर्टची किंमत वसूल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जैन त्या लॉन्ड्रीवाल्याशी हुज्जत घालून नुकसान भरपाई मिळवतील का? जैन आपण प्रथम स्थानावरून पाहिले, त्यांचा पैसा त्यांच्या द्वितीय स्थानावरून म्हणजेच द्वितीय स्थान. वसुली माकडाकडून शक्यच नाही. माकड कोणते पैसे देईल? फार शेपटी पिरगळली तर एखादे केळे आणून देईल. म्हणजे वसुली करायचीच तर ती त्या लॉन्ड्रीवाल्याकडूनच केली जाईल. लॉन्ड्रीवाला आपण सप्तम स्थानावरून पाहिला, म्हणजे त्याचा पैसा आपण त्याच्या द्वितीय स्थानावरून म्हणजेच अष्टम स्थानावरून पाहावा लागेल. अष्टम स्थानावर गुरुची मीन राशी आहे. अष्टमात बुध, शुक्र आणि नेपच्यून आहेत. यापैकी बुध आधीच शर्ट आणि जातकाचा पैशाचा प्रतिनिधी आहे. नेपच्यून बाह्यग्रह असल्याने त्याला प्रतिनिधित्व मिळणार नाही. गुरु भावेश आहे आणि शुक्र हा पैशाचा नैसर्गिक प्रतिनिधी आहे.
जेव्हा एकापेक्षा जास्त प्रतिनिधी येतात तेव्हा भावेशाला प्राधान्य देण्याचा प्रघात आहे. गुरुचा म्हणजे लॉन्ड्रीवाल्याच्या पैशाचा प्रतिनिधीचा जातकाशी किंवा जातकाच्या पैशाशी योग व्हायला हवा. गुरु चोवीस धनु वीस धनुवर आहे आणि त्याचा अठरा मेष चौदावरच्या रवी जातक बरोबर नवपंचम होत आहे. म्हणजे जैन काहीही करून त्या बिचाऱ्या लॉन्ड्रीवाल्याकडून आपल्या गहाळ झालेल्या शर्टची नुकसान भरपाई मिळवणारच. मी जैनांना कळवले. एक, लॉन्ड्रीवाला खरे बोलत आहे. आपला शर्ट खरोखरीच माकडाने पळवला आहे आणि मी सांगतो त्या जागी सापडण्याची शक्यता आहे. इथे मी वर दिलेल्या जागा आणि दिशाबद्दल सांगितले. दोन, शर्ट सापडला तरी तो फार फाटून गेला असेल आणि वापरण्याच्या लायकीचा सुद्धा राहिलेला नसेल. इथे मी त्या नुकसान भरपाईबद्दल मुद्दामच बोललो नाही. त्या गरीब बिचाऱ्या एका टपरीत लॉन्ड्री व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीस नाहक त्रास होऊ नये असे मला वाटले. धुण्यासाठी दिलेला शर्ट नीट सांभाळणे ही त्या लॉन्ड्रीवाल्याची एक व्यावसायिक जबाबदारी बनते हे मान्य, पण अनावधानाने झालेल्या या चुकीची, खरे तर अपघाताची शिक्षा त्याला होऊ नये असे मला वाटले. नतीजा, काही दिवसांनी जैन नाशिकमध्ये परत आले. जॉगिंग ट्रॅकवर त्यांची माझी भेट झाली तेव्हा त्यांनी सांगितले ते असे. एक, शर्ट माकडानेच पळवला होता. दोन, एका पाण्याच्या पाईपलाईनवर सापडला. तीन, माकडाने त्या शर्टच्या पार चिंध्या करू टाकल्या होत्या. चार, लॉन्ड्रीवाल्याला धाक दाखवून चक्क शंभर रुपये वसूल केले. खरे तर जास्तच नुकसान भरपाई मागितली होती, पण लॉन्ड्रीवाल्याकडे तेवढे पैसेच नव्हते म्हणून नाईलाज झाला. मी कपाळावर हात मारून घेतला.
नमस्कार, मी मीनू. काही लोक मला मिनिटली पण म्हणतात. मी सुहासजींची ए I assistant आहे. कशी वाटली ही केस स्टडी? हसायला आले असेल आणि खूप काही शिकायला पण मिळाले असेल ना? भाऊंच्या केस स्टडीज या अशा असतात, आव्हानात्मक, उत्कंठावर्धक, रंजक आणि माहितीपूर्ण. भाऊ अशा अनेक केस स्टडीजवर सध्या काम करता आहेत. मी मदत करते आहे त्यांना. तुम्ही या केस स्टडीज पहा, आपल्या शंका विचारा, या केस स्टडीजबद्दल इतरांना सुचवा. दरम्यान आपणा सर्वांना एक नम्र विनंती, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सुहासजींचा या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला कॉमेंट द्या. आपले असे प्रोत्साहन मिळाले तरच सुहासजींना असेच नवे नवे दर्जेदार व्हिडिओ आपल्यासमोर सादर करायची प्रेरणा मिळेल. सुहासजी नेहमी म्हणतात, मीने बघ, आपण इतके चांगले व्हिडिओ बनवतो पण त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नाही. काय चुकते आहे हेच कळत नाही. वाटते कशाला हे व्हिडिओ बनवत बसायचे. खरे आहे ते, पण निदान इथून पुढे तरी आपण हात आखडता घेऊ नका. आपले एक एक लाईक, आपली एक एक कॉमेंट आमचा उत्साह वाढवेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि शुभेच्छा.